महाराष्ट्रामधलं सध्याचं असणारं युतीचं सरकार, यातले तीन घटक भाजपा, शिवसेना अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी निवडणुकीच्या आधी जाहीरनामा प्रकाशित केला होता 2024च्या सार्वत्रिक विधानसभेच्या निवडणुकाच्या आधी. आणि त्यांनी शेतकऱ्यांना अपील केलं होतं, तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही तुमची कर्जमाफी करतो असं जाहीर केलं. या तिन्ही घटकांनी जाहीर केलं, जाहीरनाम्यात त्याचा उल्लेख आहे. आणि जेव्हा 10 मार्च 2025ला जेव्हा अर्थसंकल्प मांडला माननीय अजित पवार साहेबांनी, जे राज्याचे अर्थमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, आणि त्यात त्यांनी म्हटलं की राज्याची आर्थिक स्थिती खराब आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी देता येत नाही, असं म्हणून त्याच त्यांच्या म्हणण्याचाच पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला की सरकारची भूमिका आहे. पण कालच राधाकृष्ण विखे पाटलांनी भूमिका जाहीर केली की हे शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायचं हे आमचं अभिवचन जाहीरनाम्यात आहे, ती आमची कमिटमेंट आहे. कबूल करून मतं घेऊन सत्तेत येऊन कर्जमाफी द्यायचं आता राज्याची आर्थिक स्थिती म्हणून सरकारने टाळलंय, म्हणून हा शेतकऱ्यांचा विश्वासघात सरकारने केला आहे. म्हणून आम्ही आज ही सरकारच्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी पत्रकार परिषद ठेवली.
पुढची भूमिका काय राहील?
आमची पुढची भूमिका, आम्ही शेतकरी संघटनेची कार्यकारिणी बोलवायला अध्यक्षांना विनंती करतो आणि अध्यक्षांनी कार्यकारिणी घेतल्यानंतर अध्यक्ष पुढल्या आंदोलनाची भूमिका त्या कार्यकारिणी जाहीर करतात.
आंदोलन कसं राज्यात राहणार आहे का?
नाही, कार्यकारिणी होणार आहे ती राज्याची होणार आहे, त्याच्यामुळे राज्याच्या या कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष आणि सगळे सन्माननीय घटक सदस्य त्यात निर्णय करतील आणि जो निर्णय अध्यक्ष करून जाहीर करेल ते आंदोलन पुढचं असेल. संपलं, पण अजून शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक वर्ष संपलं 31 तारखेला काल, तरी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले नाही, अशी स्थिती आहे. आमचं एकच म्हणणं आहे, अशा परिस्थितीमध्ये जेव्हा सरकार पूर्ण खरेदी करू शकत नाही, दुसऱ्या बाजूला सरकारकडे पैशाची व्यवस्था नाही, तर जे बाजारातले दर आहे ते दर म्हणतात तेवढं सोडून बोलतो ही या शेतकऱ्यांचा विश्वासघात आहे. म्हणून आमची त्यासाठी म्हणून आम्ही जेवढे आमचे पदाधिकारी जेवढे पोहोचू शकले तेवढे पोहोचले अशी ती भानगड आहे. काही देऊ शकत नाही आणि म्हणून सरकार, मुख्यमंत्री म्हणतात हीच आमची भूमिका आहे अर्थमंत्र्यांनी मांडली, आणि आज राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात आमच्या जाहीरनाम्यात आहे, आमची कमिटमेंट आहे. आणि योजनेखाली सरकारने CCI असेल, नाफेड असेल किंवा पणन महासंघ असेल यांच्या मार्फत खरेदी सुरू केली पाहिजे असा प्रस्ताव नाफेडकडे किंवा पणन महासंघाकडे शेतकऱ्यांचा शेवटच्या दाण्यापर्यंत किंवा शेवटच्या बोंडापर्यंत कापूस खरेदी करण्याचे पैसे अजून मिळालेले नाही. अर्थसंकल्प 10 तारखेला मांडला, तो मंजूर झाला, 26ला अधिवेशनही संपलं, पण अजून शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक जे बाजारातले दर आहेत ते दर म्हणजे शेतकऱ्यांची पट्टी APMCची आणि जे किमान वैधानिक किंमत आहे MSP आहे त्यातलं जे अंतर आहे ते पैसे सरकारने भावांतर म्हणून शेतकऱ्यांना दिले पाहिजे. 50,000 परतावा किंवा वापस द्यायचा निर्णय घेतला होता, ते फक्त 33% शेतकऱ्यांचे दिले आहे. अजून 67 पत्रकार परिषद आयोजित केली होती. आपल्याला काही विचार कार्यकारिणी होत नाही, तातडीने करावं लागेल तर करू, पण आपण म्हटलंय कार्यकारिणीत निर्णय करून आम्ही आंदोलन कोणत्या पद्धतीचं करायचं, काय करायचं, सेंट्रलाइज करायचं की डिसेंट्रलाइज करायचं, ते कार्यकारिणीत निर्णय झाला की आम्ही ते करू.